नमस्कार मंडळी, Amhi Kastkar आपलं स्वागत आहे. तर बाजरी हे तृणधान्यांमधलं एक अतिशय महत्त्वाचं पीक आहे, कारण यामध्ये असणाऱ्या लोहाचं किंवा बाकीच्या गोष्टींचं प्रमाण हे अतिशय उत्तम आहे. तर बाजरी पीक हे प्रामुख्यानं खरीप हंगाम तसेच उन्हाळी हंगामामध्ये घेतलं जाते. परंतु जर समजा उन्हाळी हंगामात आपल्याकडे कंट्रोल्ड वॉटर सप्लाय असेल किंवा मग आपल्याकडे पाण्याची व्यवस्था असेल चांगली, तर आपण सरासरी खरीप हंगामापेक्षा उन्हाळी हंगामात जास्त उत्पन्न घेऊ शकतो. तर मित्रांनो, या बाजरी पिकाच्या लागवडीसाठी लागणारी जमीन कशी असणार, त्यानंतर यासाठी लागणारे बियाणे कोणते, याबद्दल सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेणार आहोत. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओला लाईक करून चॅनल अवश्य सबस्क्राईब करा.
तर मित्रांनो, बाजरी पिकासाठी आपल्याला जमीन ही पाण्याचा चांगला निचरा होणारी हलकी ते मध्यम प्रकारची जमीन या पिकासाठी योग्य राहील. आणि या जमिनीची पूर्वमशागत कशी करायची आता आपण ते पाहूयात. तर जमीन साधारणतः पंधरा सेंटीमीटर पर्यंत खोल नांगरून घ्यावी आणि त्यानंतर दोन ते तीन वेळा वखरणी करून शेत तयार करावे. आणि पूर्वमशागतीच्या वेळेस आपण चार ते पाच गाड्या प्रति एकर चांगलं कुजलेलं शेणखत किंवा कंपोस्ट खत हे शेतात टाकू शकता आणि वापरू शकता. मित्रांनो, यासाठी बियाणं किती लागेल तर आता ते पाहूयात. तर आपल्याला या पिकासाठी हेक्टरी बियाणं तीन ते चार किलो इतकं लागणार आहे. म्हणजे तुम्ही एकरी दीड किलो बियाणं हे प्रति एकर या प्रमाणात वापरू शकता. तर बीज प्रक्रिया करणं हे सुद्धा तुम्हाला आवश्यक आहे. तर पेरणीपूर्वी वीस टक्के मिठाच्या द्रावणात म्हणजेच दोन किलो मीठ आणि दहा लिटर पाणी या प्रमाणामध्ये तुम्ही द्रावण तयार करून घ्यायचं आहे आणि त्या पानावर तरंगणारे जे हलकं बी आहे ते काढून नष्ट करावे. त्यानंतर खाली राहिलेलं जे बी आहे ते पाण्यानं दोन तीन वेळा स्वच्छ धुवून सावलीत वाळून घ्या आणि त्याला मेटालॅक्झिल पस्तीस टक्के या आंतरप्रवाही बुरशीनाशकाची प्रति सहा प्रति किलो सहा ग्रॅम याप्रमाणे प्रक्रिया करायची आहे. आणि बियाण्याला ॲझोस्पिरिलम व पी एस बी प्रत्येकी दोनशे पन्नास ग्राम आणि पन्नास ग्राम ट्रायकोडर्मा प्रति दहा किलो बियाण्यामध्ये याप्रमाणे गुळाच्या चिकट द्रावणासोबत चोळून घ्यायचं आहे. त्यानंतर बियाणं सावलीत सुकवून तुम्ही लगेच पेरणीसाठी वापरू शकता. तर मित्रांनो, बाजरी पिकाचे काही संकरित आणि सुधारित वाण आपण पाहूयात जे तुम्ही तुमच्या लागवडीसाठी वापरायला हवे. तर त्यापैकी एक आहे फुले आदिशक्ती. तर हे ऐंशी ते पंच्याऐंशी दिवसात येणारं जे वाण आहे ते आहे. त्याचसोबत दुसरं आहे फुले महाशक्ती, हे पंच्याऐंशी ते नव्वद दिवसामध्ये येणारं वाण आहे. आणि या दोन्हीमध्ये तुम्ही हेक्टरी तीस क्विंटल एकोणतीस ते तीस क्विंटल पर्यंतचं उत्पन्न घेऊ शकता. आणि मित्रांनो, या व्यतिरिक्त काही सुधारित वाण आहेत, त्यापैकी एक आहे धनशक्ती, समृद्धी, परभणी संपदा आणि सोबतच तुम्ही जर संकरित वाणामध्ये पाहिलं तर प्रतिभा, पी के व्ही राज या सुद्धा वाणांची निवड तुमच्या पिकांमध्ये तुम्ही करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर जो काही चार्ट पाहत आहात त्याचा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा.
मित्रांनो, यामध्ये जे जमिनीचं अंतर आहे ते किती असणार आहे आता आपण ते पाहूया.
तर मंडळी, दोन ओळींमधील अंतर हे पंचेचाळीस सेंटीमीटर आणि दोन रोपांमधील अंतर हे दहा ते बारा सेंटीमीटर इतकं ठेवावं. पेरणीतील दोन ते तीन सेंटीमीटर खोलवर जे आपलं बी आहे ते पडलं पाहिजे.
तर आणि याची पेरणीची जी वेळ आहे ती योग्य वेळ राहील. मान्सूनचा पुरेसा पाऊस झाल्यानंतर जर तुम्ही खरीप खरीपची पेरणी करत असाल तर, आणि रब्बीमध्ये म्हणजेच उन्हाळी जर बाजरी पेरत असाल तर तुम्हाला फेब्रुवारीच्या पंधरा तारखेपर्यंत ही पेरणी आटपून घ्यायला होईल. तसेच पेरणी ही समप्रमाणात व्हावी यासाठी तुम्ही तुमच्या बियाण्यामध्ये कोरडी वाळू मिक्स करू शकता, जेणेकरून जे बियाण्याचं प्रमाण आहे ते सर्व ठिकाणी सारखं राहील. मित्रांनो, त्यानंतर विरळणी आणि खाडे भरणी कधी करावी लागेल आता ते बघूयात. तर रोपांची विरळणी ही पेरणीच्या नंतर दहा ते पंधरा दिवसांनी करावी. जर एकाच ठिकाणी एक जोमदार रोप असेल तर ते ठेवावं आणि बाकी सर्व जे रोपं आहेत ते तिथून काढून टाकावेत. आणि भरपूर ओलावा असताना विरळणीची जवळपास दोन आठवड्याची रोपे हे खाडण्या भरण्यासाठी उपयोगात आणू शकता. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला विरळणी करायची आहे. आता पाहूयात की याचा खत नियोजन कशा प्रकारे आपण करू शकता. तर रासायनिक खताची मात्रा ही आपल्याला काय ठेवावी लागेल ते बघूयात. तर आपण प्रति हेक्टरच्या प्रमाणात यामध्ये प्रमाण सांगतोय, एवढं लक्षात घ्या. तर जर हलकी जमीन असेल तर चाळीस किलो नत्र आणि वीस किलो स्फुरद हे प्रति हेक्टरी आपल्याला वापरायचं आहे. आणि मध्यम जमिनीमध्ये साठ किलो नत्र तर तीस किलो स्फुरद प्रति हेक्टरी या प्रमाणात घ्यायचं आहे. यापैकी जे अर्ध नत्र आणि पूर्ण स्फुरद आहे ते आपण पेरणीच्या वेळेस द्यायचं आहे आणि उरलेला जो नत्राचा हप्ता राहील तो पेरणीनंतर वीस ते तीस दिवसांनी, माफ करा पंचवीस ते तीस दिवसांनी आपल्या जमिनीत ओलावा असताना सरत्याच्या साहाय्याने तुम्ही देऊ शकता. तसंच आपल्याला आंतरमशागत करताना पेरणीनंतर तीस दिवसांपर्यंत म्हणजे पहिल्या महिन्यातच दोन डवरण्या आणि गरजेनुसार खुरपण्या देऊन शेत हे तणविरहित करून ठेवायचं आहे, याची काळजी घेणं आवश्यक आहे. आणि पंचेचाळीस दिवसानंतर पिकामध्ये डवरणी किंवा खुरपणी करू नये. एकदा पंचेचाळीस दिवसाचं पीक झालं की त्यानंतर तुम्ही डवरणी अथवा खुरपणी करू शकणार नाही. आणि जर यामध्ये पाहिलं तर प्रामुख्याने आपल्याला पाणी व्यवस्थापन करताना तीन पाणी देणं हे महत्त्वाचं आहे. पहिलं पाणी हे फुटवा येण्याच्या वेळेस म्हणजे जवळपास पेरणीच्या वीस ते पंचवीस दिवसांनी द्यावं. दुसरं पाणी पीक जेव्हा पोटरीत असते त्यावेळेस म्हणजेच पेरणीनंतर पस्तीस ते पंचेचाळीस दिवसांना द्यावं. आणि तिसरं पाणी हे दाणे भरते वेळी म्हणजेच पेरणीनंतर दोन महिन्यांनी म्हणजे साठ दिवस ते पासष्ट दिवसांनी आपल्याला ते पाणी द्यायचं आहे. आणि मित्रांनो, खरीप बाजरी पिकात सुमारे पंचवीस ते तीस हेक्टर सेंटीमीटर पाण्याची गरज असते. तर अशा प्रकारे तुम्ही तीन पाणी देऊन हे पीक काढू शकता. आणि यामध्ये आपल्याला किडी व त्यांचं व्यवस्थापन कसं करावं आता ते बघूयात. तर यामध्ये प्रामुख्याने दोन ते तीन किड्यांचा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळतो. त्यापैकी एक आहे खोडमाशी, त्यानंतर आहे खोडकिडा आणि त्यानंतर सोस किंवा हिंगे. तर खोडमाशी कशी दिसते तर शरीरावर काळे ठिपके राहतात आणि खोडामध्ये शिरून ते जे पिकाचा आतील भाग आहे ते खाते, त्यामुळे शेंडा वाढतो. आणि नियंत्रणासाठी खरीप हंगामामध्ये जर तुम्ही करत असाल तर लवकर पेरणी करावी आणि जास्त उपद्रव जर झाला या खोडमाशीचा तर कार्बोफ्युरॉन तीन टक्के दाणेदार पंधरा किलो प्रति हेक्टरी जमिनीतून तुम्हाला द्यावं लागेल. आणि खोडकिड्याच्या प्रादुर्भावाचं जर पाहायचं झालं तर ही खोडकिड्याची सर्वात आधी अळी राहते भुरकट कलरची, ती खोडामध्ये शिरून आतील भाग पोखरून टाकते आणि त्यामुळे शेंडा वाढतो. त्याला डेड हार्ट असं सुद्धा म्हणतात. तर त्यासाठी आपण वरील प्रमाणे जी उपाययोजना आहे आता सांगितली तीच उपाययोजना तुम्ही करू शकता. आणि हिंगे हे काळे किंवा हिरव्या रंगाचे असून त्यांच्या शरीरावर पट्टे असतात. हे किडे बाजरीचे पीक फुलोऱ्यात असताना सकाळच्या वेळी पुंकेसर खातात आणि त्यामुळे कणसाचा बराच भाग दाण्यांनी भरत नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय उपाययोजना करायची आहे आता आपण ते पाहूया. तर जमिनीची खोल नांगरणी करून वखरणी करून घ्यावी, ज्यामुळे जे किड्यांचा कोश आहे त्याचा नाश होईल आणि त्यानंतर पिकांची फेरपालट करावी.
त्याशिवाय मित्रांनो बाजरा पिकावर काही रोगांचा सुद्धा आपल्याला प्रादुर्भाव पाहायला मिळतो. त्यामध्ये केवडा किंवा गोसाई, त्यानंतर अरगट, तर या दोन प्रमुख रोगांचा आपल्याला प्रादुर्भाव इथं पाहायला मिळतो. अशा वेळेस तुम्हाला फवारणी करणे आवश्यक आहे. तर केवड्याचा किंवा गोसावीचा रोग असेल तर त्याचं व्यवस्थापन करण्यासाठी तुम्हाला मेटालॅक्झिल हे आंतरप्रवाही बुरशीनाशक सहा ग्राम क्रियाशील घटक प्रति किलो बियाण्याला पेरणीच्या पूर्वीच लावावं लागतं, जे आपण आधी सांगितलेलंच आहे बीज प्रक्रिया करताना. ते केलं असेल तर तुम्हाला या रोगाचा प्रादुर्भाव हा पाहायला मिळणार नाही. आणि त्यामध्ये जेव्हा हे बीजोत्पादन क्षेत्रामध्ये पीक वीस ते चाळीस दिवसात असते तर अशा वेळेस या औषधाची फवारणी करावी. त्यामुळे रोगप्रतिकारक जातींची लागवड केली तर याचा प्रादुर्भाव आपल्याला कमी झालेला पाहायला मिळेल. या व्यतिरिक्त मित्रांनो जर अरगट रोग असेल तर हा रोग हा हवेद्वारे होतो आणि फुलोरा अवस्थेत असताना कणसातील फुलामधून मधासारखा चिकट पदार्थ झिरपतो. तो लालसर पिवळा आणि घट्ट असतो, त्याला मधुबिंदू अवस्था असं म्हणतात. तर जर हा रोग आला तर यामुळे काय होतं, आपल्या पिकाचे जे दाणे आहेत बाजऱ्याचे ते भरत नाही आणि दाण्याऐवजी लांब, काळसर आणि टणक अशा गाठी तयार होतात ज्या विषारी असतात. तर त्यासाठी तुम्हाला बीजोत्पादन क्षेत्रामध्ये फुलोऱ्याच्या अवस्थेत असताना पीक मॅन्कोझेब हे जे बुरशीनाशक आहे तर त्याला डायथेन एम पंचेचाळीस असं सुद्धा म्हणतात. तर याच्या शून्य पूर्णांक दोन टक्क्याच्या दोन फवारण्या कराव्या आणि रोगग्रस्त शेतातील बियाणं हे मिठाच्या पाण्यातून काढूनच पेरणीसाठी वापरावं असं सुद्धा सांगितलं जातं. म्हणजे जर यावर्षी तुमच्या शेतात तो रोग आला असेल तर पुढच्या वर्षी जेव्हा तुम्ही बाजऱ्याची लागवड सेम फील्ड मध्ये कराल तर तशा वेळेस तुम्हाला बीज प्रक्रिया करणं ही अतिशय आवश्यक आहे. आणि मित्रांनो याची मग आता कापणी आणि मळणी कधी करायची, तर जेव्हा दाण्यांचा रंग बदलून कडक टणक होतो आणि त्यावर काळसर छटा येते त्यावेळेस पीक परिपक्व झालं असं आपण समजू शकतो. आणि त्यावेळेस कापणी झाली की कणसं वाळवावी आणि खडव्यावर बैलाच्या साहाय्याने किंवा ट्रॅक्टर फिरवून किंवा मग मळणी यंत्राने सुद्धा तुम्ही पिकांची मळणी करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्ही बाजरी पिकाचं संपूर्ण नियोजन हे अगदी सोप्या पद्धतीने करू शकता. या व्यतिरिक्त तुम्हाला बाजरी पिकासंदर्भात कुठलेही प्रश्न किंवा शंका असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की विचारा आणि सोबतच तुम्हाला इतर कोणत्या पिकाची माहिती पाहिजे हे सुद्धा कमेंट करायला विसरू नका. मित्रांनो या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. राम राम.